काळोख्या रात्रीचा प्रवास. लेखक Vivekanand Benade. अभिवाचन Vivekanand Benade. काळोख्या रात्रीचा प्रवास. आज सकाळपासूनच खूप मोठ्याने पाऊस पडत होता आणि जसजसा सूर्य मावळतीला जाईल तसा पावसाचा जोर वाढतच जात होता. पाऊस खूप मोठा असल्यामुळे संध्याकाळी वाहनांची वर्दळ खूप कमी होत होती. पाणी साचलेल्या डबक्यातून बेडकांचा आवाज मोठमोठ्याने येत होता. रातकिड्यांचा आवाजाने वातावरण भयान वाटत होते. मधीमधी गडगडणाऱ्या ढगांचा आवाज त्या भयान शांततेला आणखी भयान बनवत होता. पाऊस आणि वारा असल्यामुळे लाईट दुपारपासून नव्हतीच. रात्रीचे जवळजवळ 9:30 वाजले असतील. आम्ही जेवायला बसणार इतक्यात फोनची रिंग वाजली. मित्राचा फोन होता. तो म्हणाला, ए जेवलास काय? आवर लवकर, एका मित्राला चांदोलीला सोडायला जायचं आहे. माझी कमांडर घेऊन जाऊया आणि लगेच त्याला सोडूया आणि परत येऊ लगेच. चल आवर लवकर. मी म्हणालो, अरे सकाळी जाऊया की, आता पाऊस किती मोठा आहे आणि आता कुठं अजून मला जेवायचं पण आहे. तू झोप, सकाळी जाऊ लवकर. तो समोरून ओरडलाच, ए आवर रे लवकर, जेवून तयार हो बघ, आलो लगेच, चल आवर लवकर, ठेव फोन. माझे जेवण झाले तोपर्यंत गाडीचा हॉर्न वाजलाच. ए चल लवकर, झालं का तुझं, जेवलास काय? मी घरी सांगितले, आलो लगेच, 2 तासात येतो परत. ज्याला सोडायला जायचं होते तो गाडी चालवायला बसला. मी आणि माझा मित्र मागच्या सीटवर बसलो. एव्हाना रात्रीचे 10:15 10:30 वाजले असतील. गाडीचा आवाज, बेडकांचा आणि रातकिड्यांचा आवाज फक्त ऐकू येत होता. मित्र मित्र आम्ही होतो, त्यामुळे चेष्टा मस्करी चाललेली होती. गाडी शिडगेवाडी फाट्याजवळ आली. त्याचवेळी गाडीच्या लाईटमध्ये एक बाई हात करून आम्हाला थांबवत असल्याचे जाणवले. बाई एकटीच होती आणि तिच्या पोशाखावरून ती चांगल्या घराण्यातील वाटत होती. आम्ही गाडी थांबवली. कुठे जाणार आहात तुम्ही? आम्ही विचारलं. ती म्हणाली, कराडवरून आलो आहे, चांदोलीला जाणार आहे, पण गाडीच नाही. कधीपासून वाट पाहते आहे, पण एक गाडी नाही बघा. दुकानं पण सगळी बंद आहेत. खूप भीती वाटते हो. तुम्ही चाललात काय तिकडे? मला सोडाल काय? मी पाया पडते तुमच्या. इथे कोणी ओळखीचेही नाहीत हो.
हवे तर पैसे जास्त घ्या, पण मला सोडा चांदोलीला. सोडता का हो?" आम्ही एकमेकाकडे पाहिले. घ्यायचे की नाही हिला, असा आम्हाला पडलेला प्रश्न. पण एकटी बाई सोडूनही जाता येत नाही आणि इथून पुढे गाडीही नाही, म्हणून आम्ही तिला चांदोलीला सोडायचे ठरवले. तिला आम्ही बसा म्हणून सांगितले. "पुढे बसा, सोडतो तुम्हाला." तिने अगदी हात जोडून आभार व्यक्त केला. आम्ही तिला परत विचारले, "कुठून आलात?" त्यावर ती म्हणाली, "कोकरूडला गेले होते, यायला वेळ झाला." मी म्हणालो, "मगाशी तुम्ही कराडवरून आलो असे म्हणाला." त्यावर ती म्हणाली, "होय काय, कराडवरूनच आलो, कोकरूडला जाणार होते, पण गेले नाही." आम्ही एकमेकाकडे पाहिले. नक्की कुठून आली आणि कुठे जाणार आहे ही, असा आम्हाला प्रश्न पडला. पण आम्ही जास्त त्याकडे लक्ष दिले नाही. गाडी पुढे पुढे जात होती. एक स्त्री गाडीमध्ये बसली असल्यामुळे आमच्या मित्रामध्ये चाललेली चेष्टा आता पूर्णपणे बंद झाली होती. आमच्या बोलण्यात आम्ही त्या बाईलाही बोलते करत होतो. ती पण आमच्या संभाषणामध्ये बोलत होती, भाग घेत होती. जसजसे चांदोली जवळ येत होती तसतसे त्या बाईच्या आवाजामध्ये बदल होत असल्याचं आम्हाला जाणवले. त्या बाईचा आवाज आता पुरुषाच्या आवाजात बदलताना आम्हाला जाणवत होते. तो मित्र गाडी चालवत होता, तो आम्हाला इशारे करून त्या बाईच्या हाताकडे बघण्यास सांगत होता. पण नेमके तो काय म्हणतोय ते आम्हाला काही कळतच नव्हते. एवढ्यात त्या बाईने तिचा हात ड्रायव्हरच्या सीटवर ठेवला. आमचे तिच्या हाताकडे लक्ष गेले. तिच्या सुंदर हातावर केस येत होते असे आम्हाला जाणीव झाली. बाईचा आवाज न राहता पुरुषाच्या आवाजात बदलत होता याची पूर्णपणे आम्हाला जाणीव झाली. हातावर केस, तसेच तिच्या सुंदर चेहऱ्यावर दाढी मिशाही आल्या होत्या. आम्ही तिघे मित्र एकमेकाकडे पाहिले. आम्हाला काय करावे काय नको असे झाले होते. एवढ्या पावसातही तिघांना वेगळा असा घाम येत होता.
आणखी पुढे गेलो तर आपल्या जीवाला धोका होऊ शकतो असे आम्हाला वाटले. आम्ही त्या बाईकडे पाहिले. बाईचे रूपांतर पूर्णपणे पुरुषामध्ये होत असल्याचे प्रत्यक्षात आम्ही पाहत होतो. एक सुंदर बाई आता पूर्णपणे पुरुष झाली होती. अंगावर केस, बाईचे बोलणे न राहता पुरुषामध्ये रूपांतर आणि दाढी मिशा हा प्रकारच काही वेगळा होता. आमच्या अंगाला पावसातही पूर्णपणे घाम आलेला होता. आता करायचं तरी काय असा प्रश्न आम्हाला पडला होता. एवढ्यात ती बाई म्हणाली, भिवू नका, मी सांगतोय तेवढंच करायचं. मी तुम्हाला काहीही करणार नाही. मला चांदोलीच्या स्टँडवर सोडायचं. हां, पण जर नाही सोडलात. एवढी बोलून ती थांबली आणि परत म्हणाली, भिवू नका एवढेच सांगतो, चला गपगुमान. आम्हाला काय करायचं काहीच सुचत नव्हते. ज्या मित्राला सोडायचे होते तो आम्हाला म्हणाला, तुम्ही इथे उतरा खाली, मी आलो यांना सोडून. आम्ही नाही म्हणालो, पण तो ऐकेना. आम्हाला म्हणाला, लगेच आलो, समोर स्टँड आहे, यांना सोडतो आणि परत येतो. मी आलो की लगेच गाडीत बसा. आम्ही दोघे उतरलो. त्याने गाडी जोरात नेली आणि एका मोठ्या वळणावर त्या बाईला उतरवून, म्हणजेच एका हाताने ढकलून तो आहे त्या वेगात आमच्याकडे आला. आम्ही त्याच वेगात गाडीत बसलो आणि वाऱ्याच्या वेगात गाडी परत कोकरूडला निघाली. आम्हाला समोर फक्त ती सुंदर स्त्री आणि तिचे बदलते रूप एवढेच होते. परत परत आठवत होती ती फक्त ती सुंदर बाई आणि तिचा झालेला पुरुष. काळोख्या रात्रीचा प्रवास. लेखक Vivekanand Benade. अभिवाचन Vivekanand Benade. माझा फोन नंबर 8149718077.